नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_masterच्या यूट्यूब चॅनलमध्ये. घेऊन आलो होतो अजून एक नवीन अपडेट. मित्रांनो, 5 सप्टेंबर 2024 रोजी शासनाने 20 व 20 पटाखालील शाळेतील कार्यरत दोन शिक्षकांपैकी एक शिक्षकांची बदली करणे म्हणजे समायोजन करण्याचा निर्णय घेतला होता आणि त्यांच्या जागी D.Ed B.Ed झालेले बेरोजगार तरुणांना संधी देण्याचा एक शासनाने GR काढला होता. परंतु अगदी 15 ते 20 दिवसामध्येच तो GR मागे घेऊन त्याऐवजी 10 व 10पेक्षा कमी पट असलेल्या शाळेतील कायमस्वरूपीचे दोन शिक्षक असतील तर त्यापैकी एक शिक्षक काढून त्याऐवजी स्थानिक स्वराज्य संस्थाच्या D.Ed B.Ed अर्हताधारक बेरोजगार उमेदवाराला कंत्राटी स्वरूपामध्ये नियुक्त करण्याचा शासन निर्णय शासनाने घेतला होता 23 सप्टेंबर 2024 रोजी. त्या संदर्भात सांगली जिल्हा परिषदेमध्ये हे जे 10 व 10पेक्षा कमी पटावरील दोन शिक्षक आहे त्यापैकी एका शिक्षकाचं समायोजन करण्याबाबत पत्र आलेलं आहे. काय आहे पूर्ण पत्र बघूया. कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्याबाबत वरील संदर्भी शासन निर्णयान्वये मार्गदर्शक सूचना प्राप्त झालेल्या आहेत. त्यानुसार या कार्यालयाकडे दिनांक 10 डिसेंबर 2024 अखेर अर्ज स्वीकारण्याची कार्यवाही सुरू असून प्राप्त अर्जामधील पात्र उमेदवारांना नियुक्ती देण्याची कार्यवाही यथावकाश पूर्ण होईल. यास्तव संदर्भीय शासन निर्णयातील मार्गदर्शक सूचनानुसार 10 व 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेवर एक वरीलप्रमाणे कंत्राटी नियुक्ती करण्याचे असल्याने सदर शाळेवरील एक पद रिक्त असणे आवश्यक आहे. यास्तव सदर शाळेवरील एका शिक्षकाची बदली खालील तरतुदीनुसार अनिवार्य आहे. कार्यरत दोन नियमित शिक्षकांपैकी एका इच्छुक शिक्षकाची बदली करणे. दोन्ही शिक्षक बदली जाण्यास इच्छुक असतील तर सेवाज्येष्ठ शिक्षकाची प्राधान्याने बदली करणे. दोन्ही शिक्षक बदलीने जाण्यास इच्छुक नसतील तर सेवा कनिष्ठ शिक्षकाची प्राधान्याने बदली करणे. वरील प्रक्रियेस्तव संच मान्यता सन 2023-24 म्हणजे मागील वर्षाच्या पटानुसार 10 व 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांची व सदर शाळेवर कार्यरत शिक्षकांची यादी या पत्रासोबत विहित नमुना अ मध्ये जोडलेली आहे. सबब सदरबाबत आपणास सूचित करण्यात येते की सदर शाळा व शाळा संबंधित माहितीमध्ये कोणताही बदल करू नये, परंतु शाळेवरील कार्यरत शिक्षकांची माहिती तपासून आवश्यक ते बदल करून विहित नमुन्यातील माहिती या कार्यालयास दिनांक 29/11/2024 अखेर सादर करावी. आज 26 तारीख आहे. 3 दिवसामध्ये ही माहिती सादर करण्यासाठी खाली एक विकल्पाचा नमुना दिला आहे. माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद सांगली यांच्या स्वाक्षरीने हे पत्र काढलेलं आहे.
मित्रांनो, मागील शैक्षणिक वर्षामध्ये आपल्या शाळेची जी पटसंख्या आहे ती जर 10 किंवा 10पेक्षा कमी असतील तर आपल्या जर आणि त्या शाळेवर जर दोन शिक्षक कार्यरत असतील तर त्यापैकी जे नियमित दोन शिक्षक आहे त्याच्यापैकी एक शिक्षक शाळेवर ठेवला जाईल आणि दुसरा कंत्राटी शिक्षक तिथे नेमण्यात येणार आहे. यासाठी आपल्याला एक विकल्प द्यायचा आहे शाळेने, 10 व 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेवरील कार्यरत शिक्षकांची बदलीबाबत. आता यामध्ये आपल्याला तीनपैकी एक पर्याय निवडायचा आहे. पहिला पर्याय आहे, जर एखादा शिक्षक दोघांपैकी एक शिक्षक बदलीस इच्छुक असेल तर त्यांची संमती, त्या शिक्षकांचं नाव इथं लिहायचं आहे. त्यानंतर दुसरा पर्याय आहे, आम्ही दोघेही बदलीस इच्छुक आहे. जर दोघे बदलीस इच्छुक असेल तर यास्तव सेवाज्येष्ठ शिक्षकाची बदली होईल याची आम्हाला कल्पना आहे. दोघे इच्छुक असतील तर सेवाज्येष्ठ शिक्षकांची बदली होणार आहे आणि त्या शिक्षकांचं नाव खाली लिहायचं आहे. तिसरा पर्याय आहे, आम्ही दोघेही बदलीस इच्छुक नाही, यास्तव खालीलपैकी सेवाकनिष्ठ शिक्षकाची बदली होईल याची आम्हास कल्पना आहे आणि सेवाकनिष्ठ शिक्षकाचे नाव खाली द्यायचं आहे आणि खाली दोन्ही शिक्षकांचे नाव, सही आणि जिल्ह्यातील प्रथम नियुक्ती दिनांक टाकायचा आहे. स्वाक्षरी आपल्याला इथे करायची आहे. याचा अर्थ आपण हे पत्र दोघांनी वाचलेलं आहे आणि दोघांनी ठरवून जो त्यांना लागू आहे तो विकल्प ठेवलेला आहे आणि बदली झाल्यानंतर सदरबाबत आमची कोणतीही तक्रार असणार नाही. यास्तव आपल्याला दोन्ही शिक्षकांची नावे, त्यांचे प्रथम नियुक्ती दिनांक, त्यांची स्वाक्षरी या सर्व बाबी आपल्याला इथे द्यावी लागणार आहे. हा आहे विकल्पाचा नमुना. अशा प्रकारे लवकरच म्हणजे 10 डिसेंबर 2024 रोजी सांगली जिल्हा परिषदेमध्ये 10 व 10 पटापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांवरील दोन शिक्षकांपैकी एक शिक्षकाची एका नियमित शिक्षकाची बदली होणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते कळवा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.